श्री स्वामी समर्थ. कसे आहेत? मस्त आहे ना? यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे माझ्या Anjali Ajay 843 या ब्लॉग्समध्ये. तर कसं माझे मी नागाईचे व्हिडिओ वगैरे टाकलेले. एक तुम्हाला माहीत नसेल की का एक नागूभागू पण आहेत देवी, की प्रत्येक गावातल्या प्रत्येक वेगवेगळ्या देव्या असतात. तर आमच्या गावातली ही नागूभागू देवी आहे. तर ते दोघी बहिणी आहेत. तर त्यांचं एवढं का मला काय माहिती नाही, पण मी त्यांचा उपवास करते. आम्ही त्या आमचं ते ग्रामदैवत आहे. तर त्यांचे कसं कडक जरा उपवास वगैरे असतात. तर तुम्ही माझे व्हिडिओ वगैरे बघितलेच असेल, मला भरपूर त्या व्हिडिओला प्रेम भेटलेलं आहे. असंच तुमचं प्रेम पुढे पुढपर्यंत राहो. आणि एवढंच की नाही, व्हिडिओ तुम्ही बघताय की नाही, तुम्हाला आवडल्याशिवाय तर तुम्ही बघणार नाही. आवडलेच तर तुम्ही लाईक पण करायला विसरू नका. तर त्याच्यापासून मला मोटिवेशन पण भेटतं आणि मग तुमचं प्रेमसुद्धा माझ्यापर्यंत पोचत असतं. आणि मी तर देवाला मी हेच मी सांगत राहील की जेवढे माझे व्ह्युअर्स लोक आहेत त्यांच्या संसारामध्ये सुख आणि समाधान राहो आणि समृद्धीने पण त्यांचं घर चांगलं भरो, एवढीच मी प्रार्थना करते. आणि तुम्ही माझे ब्लॉग्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करायला विसरू नका आणि शेअर करत राहा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ पण नवीन नवीन चांगले चांगले तुम्हाला भेटतील. मी काय करते दिवसभर घरातली रुटीन वगैरे सगळं जरा मध्ये स्टॉप झालेलं, तर आता सुरुवात परत एक नवीन ह्याच्याने एक उत्साहाने एक सुरुवात केलेली आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही विसरू नका. विसरू नका म्हणजे कसं, तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि तुम्ही सपोर्ट केल्याशिवाय तर आमचं काही होणार नाही. तर त्याच्यामुळे तुम्ही सपोर्ट करा आणि आम्हाला असंच पुढे मला असंच पुढे घेऊन जात राहा, जेणेकरून आता सगळी कामं बिमं तर सगळी झालेली आहेत. नवरत्नाचे उपवासाचे तीर्थवणी वगैरे सगळे घेतलेले आहे. आता सध्या थुक्की वगैरे घ्यायची, ते कडक जे निरंकार उपवास होता तर तीर्थवणी घेऊन वगैरे आता कसं ते आपण थुक्की वगैरे सगळं घेऊ शकतो. पण ह्यात पण कसं साबुदाण्याची खिचडी वरीचं भात किंवा भगर किंवा रताळे चालतात, शेंगदाणे त्याच्यात चालत नाही, गूळसुद्धा वाटतं चालत नाही. आणि जे आपण बटाट्याचा चिवडा, वेफर्स वगैरे हे असतं तर हे सुद्धा त्या उपवासाला चालत नाही. तर नुसतं हे दूध आणि फळांवरती असतं. पण असं मला पहिल्यांदा म्हणजे मी जे 3 उपवास केले, ह्या 3 उपवासावर मला काहीच असं वाटलं नाही. पण यंदाच्या काळात काय झालं काय एकदम मला काही कळतच नाही आहे. त्या आत्ताच्या टायमाला तीर्थवणी घेतल्यानंतरला मला अशक्तपणा असं यायलाच लागलेलं आहे. तरीसुद्धा घरातली कामं ही काही हाऊसवाईफ असल्याकारणाने घरातली कामं ही करावीच लागतात. तर माझी सगळी घरातली कामं वगैरे झाली. आता 2 वाजायला आले, तर 2 वाजता माझ्या सगळ्यात शेवट नंबरची मुलगी आहे, तिला मला आणायला जायचं आहे. तर आता सध्या 1:30 वाजायला आलं आहे. तर आता मी हळूहळू चालेल. तुम्हाला हे पण सांगायचं होतं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की माझ्या पायाला जरा बँडेज टेप वगैरे होता करून. तर त्याचं कारण असं आहे की आपली काय म्हणतात सर्व पित्री अमावस्या आहे. त्या अमावस्या दिवशी जर मी पडलेली तर गोदडा वगैरे घेऊनच पडलेली, खालती पायरी दिसली नाही म्हणून ते पडली. आणि एक म्हणतात ना की एक संकेत असतो करून आपल्यासाठी, तर तो संकेत देवाने मला त्याच्याद्वारेच दिला. पण मी तर हेच सांगेन तुम्हाला की तुम्हाला जर असं कुठं जायचं वगैरे असं असेल तर तुमचं मन जर तिकडे जाण्यासाठी मानत नसेल तर तुम्ही ती प्लीज ती गोष्ट करू नका. असं माझ्याबरोबर दोनदा अशी घटना घडलेली आहे. तर माझं हेच तुमच्याकडे सगळ्यांकडे प्रार्थना आहे की तुम्ही प्लीज असं काय करू नका. अगर जर तुम्हाला वाटते तुमच्या मनाला की मला ह्या ठिकाणी नाही जायचं आहे तर प्लीज जाऊच नका. कारण हे एक देवांचे संकेतच असतात तुमच्यासाठी की ते पुढचं कार्य होतच नाही. तर हे मी खूप वेळा अनुभवलं आहे आणि अजून काय काय मी अनुभवीन ते तुमच्याबरोबर मी शेअर करत राहीन. तर त्याच्यासाठी मला सपोर्ट करण्याची खूप गरज आहे आणि तुमच्या भरभरून प्रेमसुद्धा मला भेटत आहे, त्यासाठी धन्यवाद. बाकीच्या ब्लॉगसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे तर आपण सारखं सारखंच बोलतो, पण ज्या काही काहींना व्हिडिओ आवडतात, काही काहींना नाही आवडत, तर हे सगळं असं चालू असतं. तर तुम्ही पण मला सांगू मोटिवेशन असं करू शकता की मी कुठल्या ह्याच्यावरती व्हिडिओ बनवू, मला कॉन्टेंट देऊ शकता तुम्ही. तर प्लीज मला सांगा की तुम्हाला कुठले व्हिडिओ बघायला आवडतील, तर प्लीज मी माझ्या परीने मी ते प्रयत्न करीन की एक हाऊसवाईफ आहे तर तुम्हाला स्वयंपाकाचा व्हिडिओ या घरातले रुटीन वगैरे असे काय असतील, तुम्हाला काही टिप्स वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही ते सुद्धा मला सांगू शकता कमेंटमध्ये. तर तुम्ही कमेंट करू शकता आणि मी त्याचे उत्तर पण देईन. तर आता मी जाते माझ्या मुलींना आणायला. बाकीचे व्हिडिओ तुम्हाला लवकरच भेटतील. आणि ही एक सुरुवात केलेली आहे, मध्ये जरा व्हिडिओ माझे बंद झालेले, तर त्या कारणाने कसं जरा हेच जरा धावपळीचे जरा कारण होते. आत्ता मुलींचे आता कसं नवरत्न आता संपल्याच्या नंतरला मुलींची आता परीक्षा पण चालू होती सामायिक, तर त्यांच्या पण अभ्यासासाठी जर आता अभ्यास घ्यायचा आहे मला, तर त्याचेसुद्धा जर थोडेफार जर ब्लॉग जर बनवले तर मी तुम्हाला मी शेअर करीनच. अजून काय बाकी काय अजून तुमचं काय असेल तर तुम्ही मला सांगू शकता की तुम्हाला काय चुकतं आहे काय नाही चुकत आहे, तर ते तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता, तर मी ते सुधारण्याचा प्रयत्न करीन. बाकीचं तुमचं मला असंच प्रेम राहू दे. श्री स्वामी समर्थ.